साई जळवी फिल्म्स निर्मित आणि हॉटेल स्पाइस कोकण प्रस्तुत laksh kokan या कोकणातील पहिल्या वेळेला travel show chya 27व्या भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. निसर्गरम्य कोकणच्या नैसर्गिक सफरीत आज आपण जात आहोत निसर्गाचं देणं लाभलेल्या sindhudurg तील एका विलोभनीय ठिकाणी. हिरवीगार वनराई, गर्ददाट जंगल, पक्ष्यांची किलबिल आणि कोकणच्या लाल मातीने सजलेल्या निसर्गातील एका अनोख्या रमणीय ठिकाणी. चला तर मग आज आपण जात आहोत sindhudurg तील कुडाळ तालुक्यात वसलेल्या निसर्गरम्य chendvan गावात. हा नजारा आहे आपल्या तळ कोकणातील chendvan kavathi गावचा. chendvan आणि kavathi या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारा हा babar dhabdhaba. आपल्या फेसाळणाऱ्या पाण्याने येणाऱ्या प्रत्येक पर्यटकास निसर्गाची अनोखी अनुभूती देणारा हा babar dhabdhaba. परंतु आजच्या या आधुनिकरणाच्या काळात कोकणातील असे एकही ठिकाण नाही ज्या ठिकाणी पर्यटक पोहोचलेले नाहीत. परंतु हे पर्यटक निसर्गातून प्राप्त होणाऱ्या आनंदाची फक्त लयलूट करून घरी पुन्हा जातील तर नवलच. होय, साई जळवी फिल्मची संपूर्ण टीम पोहोचली या धबधब्याच्या ठिकाणी. आणि पाहते तर काय, येथे येणाऱ्या पर्यटकांच्या कृतीतून निसर्गावर पडणारे पडसाद स्पष्ट जाणवत होते. तळ कोकणातील या ठिकाणी भेट देणाऱ्या पर्यटकांनी अक्षरशः प्लास्टिकचे कागद, बॉटल्स, चॉकलेट, वेफर्सचे रॅपर उघड्यावर फेकून या ठिकाणी सौंदर्य अक्षरशः धुळीस मिळवलं होतं. या संपूर्ण ठिकाणाला स्वच्छ करण्यासाठी साई जळवी फिल्म्सच्या संपूर्ण टीमने कंबर कसली आणि म्हणता म्हणता सर्व कचरा एकत्रित करून या ठिकाणी साफसफाई करण्यात आली. या साफसफाईमुळे पुन्हा एकदा निसर्गरम्य ठिकाणाचे सौंदर्य अजून खुलून निघाले आणि त्यानंतर साई जळवी फिल्मची संपूर्ण टीम उतरली या धबधब्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी.
फेसाळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र पाण्याला आपल्या अंगा खांद्यावर खेळवत ही संपूर्ण टीम या पाण्यात मनसोक्त डुंबत होती. प्रत्येक जण गुंतला होता निसर्गाच्या या विलोभनीय चमत्काराचा आनंद घेण्यासाठी. निसर्गाचा हा अनमोल ठेवा जर प्रत्येकाने अशाच पद्धतीने जपून ठेवला तर येथे येणारा प्रत्येक पर्यटक या धबधब्याच्या खरोखरच प्रेमात पडल्या वाचून राहणार नाही. कोकणच्या निसर्ग संपन्नतेत भर घालणारी यासारखी अजून अनेक ठिकाणं आपण लक्ष कोकणच्या माध्यमातून भेट देणार आहोत. तेव्हा आजच्या भागात आपण येथेच थांबूया. येवा कोकण आपलोच असा.